You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त ahmednagar येथील शिवमित्र मंडळ कोठला घासगल्ली यांच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रभू श्रीराम, सीतामय्या, लक्ष्मण, हनुमान लहान मुलांनी वेशभूषा करून सर्वांचं मन आकर्षित केलं. तसेच भव्य अशी फुलांची रांगोळी काढण्यात आली. तसेच आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राकेश घोरपडे, ओम बेलकर, विशाल सातपुते, अर्जुन काळे, आदेश सातपुते, अनिकेत वाघमारे, शारदा वराडे, श्यामल दिवटे, मंगल सातपुते, भीमाबाई गाडे, प्रियंका भागवत, कांचन सातपुते, वंदना दिवटे आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीराम लोकार्पण सोहळ्यानिमित्त आज आम्ही इथे ahmednagar जिल्हा कोठला घासगल्ली येथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर अतिशय अतिशय सुंदर प्रकारे हा कार्यक्रम सुंदर पार पडलेला आहे.
श्रीराम, जय श्रीराम. आम्ही कोटला घासगल्लीत आहोत सगळे ahmednagar, आणि इथं जय श्रीराम लोकांचा सोहळा आम्ही खूप छान पार पाडला आहे. सगळेजण आहेत तिथं, सगळ्यांनी मिळून केलाय. जय श्रीराम.
जय श्रीराम. ahmednagar घासगल्ली कोटला येथे आम्ही राहतो, इथले निवासी आहोत. आम्ही रामाचा अयोध्यात आगमन झालं होतं, तर आम्ही पण इथे सण साजरा केला. अतिशय सुंदर प्रकारे दिवाळी साजरी केली. इतका आनंदात आणि सुंदर प्रकारे आमचा कार्यक्रम पार पडला आहे की इथं काही असं काही झालं नाही की जेणेकरून आम्हाला काही तिथं अडथळे निर्माण झाले नाही. आज आमचा सगळा सोहळा इतका सुंदर प्रतीने साजरा झाला आहे की काही शब्दात म्हणजे व्यक्त करणं म्हणजे त्याच्याही पलीकडे आहे, शब्द नाही. जय श्रीराम.
श्रीराम. येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमाबद्दल बोलते दोन शब्द. कोठला घासगल्ली येथे कार्यक्रम साजरा केला, व्यवस्थित कार्यक्रम साजरा पाडला. दिवाळीप्रमाणे हा कार्यक्रम साजरा केला आणि भरपूर मुलांनी व्यवस्थित खाऊ वाटप सगळं सगळं व्यवस्थित झाले. कार्यक्रम बी खूप व्यवस्थित छान झाला. श्रीराम.
प्रतिनिधी INL Shaikh, ATV news, Ahmednagar.